नंदूर गावात झालेल्या अपघातातील गावकऱ्यांची भेट घेत खासदार प्रणिती शिंदे यांनी रास्ता रोको आंदोलनात सहभाग नोंदवला.
दक्षिण सोलापूर तालुक्यात नंदूर इथं सायंकाळी 5 ते 6 दरम्यान आयशर गाडीनं धडक दिल्यामुळं झालेल्या अपघातात वांगेगावचे सचिन पंडित जवळकोटे अंदाजे 50 वर्षीय इसम मरण पावले. या महामार्गावर नेहमीच अपघात होत असल्यानं गावकऱ्यांनी संतप्त होऊन रास्ता रोको केला होता. त्यामुळे विजापूर बायपास महामार्गावर हजारो वाहनांची रांग लागली होती. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांच्याशी संपर्क करून घटनेची माहिती दिली असता खासदार प्रणिती शिंदे या घटनास्थळी दाखल झाले. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून अपघाताची कल्पना देऊन या अगोदरही अनेक अपघात झाले आहेत, आणखीन किती बळींची वाट बघणार आहात, याला जबाबदार कोण, अपघात घडू नये याकरता नंदूर इथं लवकरात लवकर अंडरग्राऊंड ब्रिज करण्याची मागणी त्यांनी या दरम्यान केली.
ते पहिले मला दाखवा, मग मी तुम्हाला पत्र देईन. त्याशिवाय मी ते पत्र ताबडतोब मला उद्याच्या उद्या, उद्या परवा ते अर्ज पाठवा, कोणत्या लोकांनी विरोध केलेत, आम्ही बसू त्यांच्यासोबत. पण इकडे तुम्ही 5-6 लोकांसाठी पूर्ण 5-6 गावांच्या लोकांना भेटीचा, 50 वर्षाचा करता माणूस गेलाय, कोण जबाबदार मला सांगा. आणि ही घटना होत जाणार आहे सोलापुरात सगळीकडे, कारण का जेव्हा तुम्ही फ्लायओव्हर्स आणि हायवे कन्स्ट्रक्ट केले तेव्हा तुम्ही कोणत्याही गावाला विचारणी केली नाही. जिकडे सर्व्हिस रोड पाहिजे तिकडे केला नाहीये, जिथे ब्रेक पाहिजे तिकडे दिला नाहीये, जिथे FOB पाहिजे ते दिला नाहीये, जिथे अंडरपास पाहिजे. माझ्याकडे आज 20 अर्ज प्रलंबित आहेत असे, आणि ते सगळे धोक्याचे ठिकाण झालेत. तुम्ही प्लीज मला उद्या हे नंदूरचे जे काय अर्ज असतील मला द्या आणि मी तुम्हाला माझं पत्र लगेच देते. आणि तुम्ही ही प्रोसिजर सुरू करा ह्या अंडरपासची, प्लीज.
यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, नंदूरचे सरपंच बाबूराव वनमाने, बाबासाहेब आमले, चंद्रकांत बचोटे, मनोज येलगुलवार, अप्पाराव गावडे, रावसाहेब वनमाने, तिरुपती परिकबंडला, शंकर नरोटे यांच्यासह हजारो नागरिक यावेळी जमा झाले होते.